विशाखा निंबाळकर मुलींचे एक बाकी गणेगाव. चला विशाखा बाळा, चला लवकर. छाया खेडकर, छाया खेडकर. आणि म्हणून खरोखर आज आणि उद्या हा जबरदस्त थरार. बुलेटचा मानकरी, दोन बुलेट आणि एक स्प्लेंडर गाडी आहे. रोख रक्कम तर आहेच, परंतु मानाचं जे बक्षीस आहे ते कोण जिंकणार याची उत्कंठा सर्वांनाच आहे. कस चढवलाय, एकेरी कस, सिंगल नेल्सन त्याला बोलतात. एकेरी कस, आपला हात मानेवर चढून त्याला एकेरी कस हा डावाचं नाव आहे त्याला. आणि वा आणि शबास छाया खेडकर पिंपरी विजयी, अभिनंदन. आणि पुढे बोला भाऊ.
हा सर, आजचं सकाळचं सत्र या ठिकाणी संपलेलं आहे. ठीक संध्याकाळी चार वाजता या ठिकाणी सर्व खेळाडू, वस्ताद आणि कुस्ती कोच मंडळींनी उपस्थित.